जालना तळेगाव राजूर रोडवरील विहिरीत कार कोसळली, एकाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. जालना जिल्ह्यातील मोठी घटना, 5 जणांचा विहिरीत पडून मृत्यू झाला आहे. भोकरदन जाफराबादचे आमदार संतोष दानवे देखील घटनास्थळी दाखल झाले. हसनाबाद भोकरदनचे DYSP सुद्धा घटनास्थळी दाखल. ही घटना पाहण्यासाठी आजूबाजूच्या लोकांनी मोठी गर्दी केली.
घडली, काय सांगाल?
आज या ठिकाणी गाडेगव्हाण रोडवर एक सकाळी पहाटे एक गाडी ॲक्सिडेंट होऊन विहिरीत पडलेली आहे आणि या ठिकाणी माहिती मिळताच आम्ही पोलीस असतील, त्यासोबत महसूल विभागाचे SDM साहेब आहेत, त्यानंतर आपत्ती विभागाची टीम आहे आणि त्यासोबतच फायर ब्रिगेडच्या आसपासच्या परिसरात सगळ्या गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांना कार बाहेर काढण्यासाठी आणि त्या कारमध्ये किती लोक आहे याचा आम्ही शोध घेत आहोत.
Thank you. अरे, हिंदी परफेक्ट आहे तुमचं, मराठी.
इथे टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दी गावचे जवळ ते हायवे होता, तिकडे एक स्पीडमध्ये कार येत होती i20. त्यांनी एक सडकवर माणूसला धडक दिली. त्यानंतर आउट ऑफ कंट्रोल होऊन तो विहिरीमध्ये पडली गाडी. ते गाडीमध्ये 5 लोक होते, 3 पुरुष 2 महिला. ते पाचही मयत झाले. त्यांचा रेस्क्यू ऑपरेशन करून बॉडी काढलेली आहे. त्यामध्ये हे डायव्हर्स लोक उपस्थित होते, त्यांनी खूप मदत करून जे लोकलचे लोक आहेत ते सगळ्यांनी मिळून क्रेन JCBचा वापर करून 80 फूट खोलचा विहिरी होता, त्या पूर्ण पाणीतून होता, भरलेला होता पाणी. तर काही 10-12 फूट पाणी काढून ते शक्य झालं रिकवर करणं. ते रिकवर करून आपण बॉडी PM साठी पाठवली आहे. आता व्हेकल काढण्याचा प्रयास सुरू आहे. नाव निष्पन्न झालेले आहे ते गेवराई गुंगी आणि कोपर्डा हे 2 गावाचे 5 लोक होते. तर नाव तुम्हाला आपण डिटेलमध्ये देऊ.